नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे सोमवार, तर आज आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आई आपल्या मुलांसाठी मुलांचे संकटे विघ्न दूर होण्यासाठी उ उपवास करते. त्याचप्रमाणे मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीत प्रगती व्हावी, मुलांचे विवाह जुळून येत नसेल तर विवाह जुळून येण्यास मदत व्हावी म्हणून आई दिवसभर संकष्टी चतुर्थीचा उपवास करते आणि संध्याकाळी मग चंद्राची पूजा करून गणपती बाप्पाची आरती करून नैवेद्य अर्पण करून मग उपवास सोडला जातो. तर त्याचप्रमाणे आजच्या दिवशी आपल्याला काही आपण उपवास जरी केला तरी आपल्याला सेवा पण करणे जास्त महत्त्वाचे आहे. सेवा करत असेल तर त्यावेळेस आपल्याला उपाय पण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर आईने आपल्या मुलांसाठी एकवीस दुर्वांचा उपाय करायचा आहे. तो उपाय कसा करायचा आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओत घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता प्रत्येक मुलांना म्हणा किंवा मुलींना किंवा प्रत्येक घरामध्ये अडचणी तर येणार नाही असे आपण करू शकत नाही, पण त्या अडचणीचा वेग मात्र आपण कमी करण्यासाठी काही सेवा उपाय हे करतो. आता गणपती बाप्पा विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात, त्यामुळे मुलांच्या अभ्यासात प्रगती व्हावी म्हणून गणपती बाप्पाची सेवा उपाय करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आता आपल्या घरातील म्हणजेच की मुला मुलींच्या अडचणी दूर होण्यासाठी चतुर्थीचा उपवास केला जातो. तर हा जो उपवास आहे तर मुलं करतात किंवा मुली करतात, आई वडील म्हणजे हा उपवास कोणीही करतात. आपल्यावरती जे पण काही संकटे आहेत, विघ्न आहेत ते दूर करावे म्हणून, कारण की गम गणपती बाप्पांना विघ्नहर्ता असे म्हणतात, त्यामुळं आपले विघ्न दूर होण्यासाठी गणपती बाप्पाची सेवा करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपण लवकर उठल्यानंतर ज्यावेळेस आपण देवपूजा करतो तर देवपूजा करत असताना ग सगळ्या देवांची देवपूजा झाल्यानंतर बाप्पांना आपण सगळ्यात अगोदर बाप्पांना अभिषेक घालतो. म्हणजे देवपूजा करत असताना पण आपण कोणतंही शुभ कार्य करत असताना गणपती बाप्पांची सगळ्यात अगोदर स्थापना करतो आणि मगच कोणतेही शुभ कार्याला प्रारंभ करतो. तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे आणि अभिषेक घातलेलं जे पाणी असतं तर ते पाणी मग आपण घरातील सगळ्यांनी प्यायचं आहे तीर्थ म्हणून आणि घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. आणि त्यानंतर मग बाप्पांची स्थापना करायची आहे. तर जर तुम्ही वेगळी पूजा मांडणार असाल तर मग संध्याकाळी वेगळी पूजा मांडायची आहे, पण सकाळी मग तुम्ही ज्या ठिकाणी देवघरात गणपती बाप्पाची स्थापना असते तिथे स्थापना केलात तरीही चालेल. आणि त्यानंतर गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की एकवीस दुर्वांची जुडी, लाल जास्वंदीचं फूल, जे पण काही नैवेद्य असेल म्हणजे गुळखोबरं असेल किंवा फळ किंवा मग तुम्ही मोदक बनवला असेल तरी मोदक मग ठेवायचा आहे. आणि मग एकवीस दुर्वांचा जो उपाय करायचा आहे तर तो काय करायचा आहे, एकवीस दुर्वांची जुडी आणायची आहे. आता ती जुडी तुम्ही स्वतः आणलात तरीही चालेल किंवा मग मुलांना आणायला सांगितलात की म्हणजेच की मुलांनाही सेवा करायला सांगितलात तरीही चालेल. तर ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत ह्या बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक पूजेचं म्हणजेच की लाल वस्त्र घ्यायचं आहे, लाल किंवा मग तुमच्याकडे जे असेल पूजेचं ते वस्त्र घ्यायचं आहे. आणि मग त्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग एकवीस दुर्वांची जुडी घ्यायची आहे आपल्याला. एकवीस दुर्वांची जुडी घेऊन मग त्यानंतर काय करायचं आहे आणि मग त्यानंतर मग काय करायचं आहे की अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर अथर्वशीर्ष आपल्याला एकवीस वेळा म्हणायचं आहे. जर तुम्हाला म्हणणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही मोबाईलवर लावलात तरीही चालेल. आणि मग नंतर काय करायचं आहे, अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर ज्या आपण दुर्वा घेतल्या आहेत तर त्या दुर्वा मग गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. आता हा उपाय तुम्ही सकाळी केलात तरीही चालेल. सकाळी ज्यांना करणं शक्य होत नसेल त्यांनी मग संध्याकाळी केलात तरीही चालेल. आणि मग सकाळी उपाय केला तर तुम्ही दिवसभर त्या दुर्वांची जुडी बाप्पांजवळ ठेवायची आहे आणि संध्याकाळी हा उपाय केलात तर मग रात्रभर ठेवायचा आहे. आणि मग सायंकाळी म्हणजेच की संध्याकाळच्या वेळेस काय करायचं आहे, जवळपास गणपती बाप्पाचं मंदिर असेल, जर तुम्ही संध्याकाळी उपाय केला तर दुसऱ्या दिवशी हा उपाय करायचा आहे. जवळपास जिथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे तिथे मंदिरात जायचं आहे. जात असताना ज्या आपण घरी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्या आहे तर त्या दुर्वा मग घ्यायच्या आहेत आणि लाल जास्वंदीचं फूल, एकवीस दुर्वांची वेगळी जुडी, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य जे तुम्हाला शक्य होतं ते घेऊन मग एखाद्या मंदिरात जायचं आहे. जरी बाप्पांचं मंदिर नसेल तरी तुम्ही इतर कोणत्याही मंदिरात गेलात तरी तिथे बाप्पांचा फोटो असतो किंवा मग गणपती बाप्पाची मूर्ती तरी असते, मग तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मग काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर बाप्पांना चंदन वगैरे लावायचं आहे आणि मग फूल वगैरे अर्पण करायचं आहे, नैवेद्य ठेवायचं आहे. आणि जी आपण एकवीस दुर्वांची जुडी घरी म्हणजे बाप्पांना ठेवली आहे ती एकवीस दुर्वांची जुडी मग तिथे घेऊन बाप्पांना अर्पण करायची आहे. अर्पण करण्या अगोदर गणपती बाप्पाच्या कानामध्ये ओम नमः शिवाय असा मंत्र बोलायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही जी पण काही इच्छा आहे, मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये यश मिळत नाही, मुलांचा विवाह जुळून येत नाही, जे पण काय असेल ते बाप्पांच्या कानामध्ये सांगायचं आहे. ओम नमः शिवाय अगोदर का म्हणायचं आहे, कारण की महादेवाचा आदेश मंत्र आहे आणि मग महादेवाचा आदेश म्हणून गणपती बाप्पा कधीच तो आदेश अपूर्ण ठेवत नाही. त्यामुळे मग आपली जी पण काही इच्छा असेल त्यानंतर ती इच्छा सांगायची आहे आणि बाप्पांना प्रार्थना करायचं आहे आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी. तिथे बसायचं आहे. तिथे बसून मग एकवीस वेळा ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे थोडा वेळ. आणि त्याचबरोबर तुमचा जो कोणता मुलगा किंवा मुलगी असेल तर त्यांना सोबत घेऊन तिथे मग दुर्वा वगैरे अर्पण केला तरीही चालेल. आणि तिथे मुलांना पण सांगायचं आहे की हा मंत्र म्हणण्यासाठी. जर तुम्हाला मंदिरात मुलांना घेऊन जाणं शक्य होत नसेल, हा मंत्र म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही घरी म्हणलात किंवा घरी मुलांना हे सेवा करायला लावलात तरीही चालेल. घरी पण बाप्पांना वेगळ्या एकवीस जुडी अर्पण करायला सांगायचं आहे. आणि मग त्यानंतर घरी यायचं आहे. घरी येत असताना मध्ये रस्त्यामध्ये कुठेही न थांबता सरळ घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर मग संध्याकाळी गणपती बाप्पाची म्हणजेच की आरती वगैरे करायची आहे. आरती वगैरे झाल्यानंतर चंद्राची पूजा करून मग आपण उपवास सोडायचा आहे आणि बाप्पांना नैवेद्य म्हणून मोदक वगैरे अर्पण करायचा आहे. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय मग आईनेच करायचा आहे आपल्या मुलांसाठी. तर आईला जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस मग पुढील महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस पण हा उपाय केला तरीही चालेल. आणि जर आईला हा उपाय करणं शक्य होत नसेल तर मुलांनी मग हा स्वतःसाठी पण हा उपाय करू शकतात. किंवा मुलगी असेल, मुलीचा विवाह जुळून येत नसेल तर मुलीने पण आपल्या स्वतःसाठी हा उपाय केला तरीही चालेल. आणि बाप्पांना ज्या पण काय वस्तू प्रिय आहेत ते संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अर्पण केल्यामुळे काय होतं की आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत तर पूर्ण होण्यासाठी आपण ज्याप्रमाणे उपवास पण करतो त्याचप्रमाणे आपल्याला सेवा उपाय करणे तेवढंच महत्त्वाचे आहे. आता जरी आपल्या आयुष्यात अडचणी येत असतील किंवा नसतील तरी पण आपण सकाळी ज्यावेळेस आपण देवपूजा वगैरे करतो त्यावेळेस मग आपल्याला बाप्पांना ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत त्या आवर्जून अर्पण करायच्या आहेत. म्हणजेच की चंदन लावायचं आहे बाप्पांना, मोदक अर्पण करायचं आहे, लाल जास्वंदाचं फूल किंवा मग तुम्ही गोळ खो गुळ खोबऱ्याचा नैवेद्य. जरी तुम्ही उपवास केला नाही तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता आणि ह्या वस्तू पण तुम्ही अर्पण करू शकता. त्यासाठी तुम्हाला उपवासच करावा लागेल असे काही नाही, उपवास न करता पण तुम्ही मग ह्या वस्तू अर्पण करू शकता. आणि मग संध्याकाळी काय करायचं आहे की एक आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, ज्यामुळे काय होईल की मुलांची पण अभ्यासात प्रगती होते. एक आपल्याला पंती घ्यायची आहे, त्यामध्ये मग एक वात लावायची आहे आणि हळदी कुंकू हळद आणि कुंकू एकत्र करून जे प्लेट घेतलं आहे त्यामध्ये स्वस्तिक काढायचं आहे आणि जी पंती घेतली आहे त्या पंतीमध्ये तिळाचं किंवा मोहरीचं तेल टाकायचं आहे. आणि मग पंतीमध्ये काय करायचं आहे, भीमसेनी कापूर टाकायचं आहे एक आणि मग पिवळी मोहरी टाकायची आहे आणि पाच काळी मिरी टाकायची आहे आणि त्यानंतर दिव्याची पूजा करायची आहे आणि गणपती बाप्पाचं अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. तर जर म्हणणं शक्य होत नसेल तुम्ही ओम गण गणपते नमः पण हा मंत्र म्हणू शकता. तर यामुळे काय होते की आपल्या मुलांची प्रगती होते, घरातील नकारात्मकता निघून जाते, ज्या पण काय अडचणी असतील मुलांच्या म्हणा किंवा घरातील त्या दूर होण्यास मदत होते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये ओम गण गणपती लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.